नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत माढा लोकसभेमधील पहिली उमेदवारी जाहीर. तत्पूर्वी आपणा सर्वांस विनंती आहे, आमचे Namaste Phaltanचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, जेणेकरून लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तसेच इतर व्हिडिओ आपणापर्यंत थेट पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे माढा लोकसभेमधील पहिली उमेदवारी जाहीर. बारामती या ठिकाणी नुकतेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लोकसभेच्या निवडणुकाच्या तारखा आगामी मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे, असं वक्तव्य या ठिकाणी केले आहे. तसेच देश पातळीवरती आता लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सर्वच पक्षाची मोर्चेबांधणी जोरदारपणे सुरू आहे. आपल्या उमेदवारीला अंतिम रूप देण्याचं काम इंडिया आघाडी, एनडीए आघाडी यांच्या माध्यमातून सुरू असताना इतर पक्षांनी आता जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अद्यापपर्यंत सुमारे 7 उमेदवार इच्छुक असल्याचं आपणास पाहायला मिळालेलं आहे. यामध्ये विद्यमान खासदार भारतीय जनता पक्षाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षामधून दुसरे इच्छुक उमेदवार जे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस येथील आहेत, जे भाजपचे संघटन मंत्री आहेत, ते धैर्यशील मोहिते पाटील, त्याचबरोबर अजित पवार राष्ट्रवादी गटाकडून Phaltan येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे सातारा जिल्हाध्यक्ष आणि सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री आमदार महादेवराव जानकर, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार गटाचे जे माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील आहेत ते अभयदादा जगताप, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्राध्यापक प्रवक्ते आहेत ते प्राध्यापक लक्ष्मण हाके, त्याचबरोबर अपक्ष म्हणून जे सांगोल्यामधील आहेत ते <coughs> इंजिनियर रामचंद्र गुटुगडे आदी उमेदवार इच्छुक असून त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आपली मोर्चेबांधणी सुरू केली होती. आता मोर्चेबांधणीची तयारी पूर्ण झाली असताना आता उमेदवाऱ्या जाहीर होऊ लागल्या आहेत. यामध्ये आता पहिली उमेदवारी जाहीर झाली आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर यांनी माढा लोकसभा निवडणूक लढवण्याचं नुकतंच जाहीर केले असून त्यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर झाली आहे. सोलापूर या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी नुकतेच राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून माढा आणि परभणी या दोन जागांवरून आपण उमेदवारी करणार असल्याचे फायनल केले असून त्या दृष्टिकोनातून त्यांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता Phaltan येथील अनंत मंगल कार्यालय येथे माढा लोकसभा विजय निर्धार रॅलीचे आयोजन राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आले आहे. त्यांची उमेदवारी या ठिकाणी अंतिम झाली असून आता यानंतर दुसरी उमेदवारी अंतिम कोणाची होणार याकडे माढा लोकसभा मतदारसंघातील मतदारांचे, कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे. लोकसभा निवडणूक जेमतेम 2 महिन्यावरती म्हणजे अगदी 60 ते 70 दिवसावरती येऊन ठेपलेली असताना आता अंतिम याद्या, त्याचबरोबर अंतिम उमेदवार कोण कोण असणार याकडे आता कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे. इच्छुकांनी जोरदार मोर्चेबांधणी, लॉबिंग सुरू केले असून आपणाला कशा प्रकारची उमेदवारी मिळणार आहे याची गणित आता मांडण्यात येत आहेत. सध्या तरी माढा लोकसभा मतदारसंघामधून पहिला उमेदवार या ठिकाणी जाहीर झाला असून राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेवराव जानकर यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर झाली असून आता दुसरी उमेदवारी कोणाची जाहीर होणार याकडे माढा लोकसभा मतदारसंघातील मतदारांचे, कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.